ठीक आहे. बघा रे, आपल्याकडे एक पस्तीस चाळीस प्रश्न आहेत बाबासाहेब आंबेडकरांवर, जे स्पर्धा परीक्षेला कोणत्याही नेहमी येतात, पोलीस भरतीला तर येतातच नेहमी. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरे ऑलरेडी बऱ्याच जणांना माहित आहे. नवीन काही लोक आहेत, त्यांना आता आपण हे रिव्हिजन घेऊ. सगळ्यांनी नीट बघा. बाबासाहेब आंबेडकर, तर त्यांच्यावर काही प्रश्न दिलेत, उत्तर आपल्या सगळ्यांना माहित आहे. आईचे नाव काय? आईचं नाव त्यांच्या काय होतं? भीमाबाई, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर वडिलांचे नाव काय? भीमराव आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर असं संपूर्ण नाव तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे रामजी हे त्यांच्या वडिलांचं नाव. आंबेडकरांच्या पत्नीचे नाव काय? तर रमाबाई आंबेडकर सगळ्यांनाच माहित आहे. आणि रमाबाई आंबेडकरांचं निधन झालं एकोणीशे पस्तीस ला, बहुतेक क्षयरोगाने झालं असं मी वाचलं होतं. सगळ्यांचं लक्ष आहे का? आणि आंबेडकरांच्या मुलाचे नाव काय? तर यशवंत असं त्यांच्या मुलाचं नाव होतं. महात्मा फुले यांच्या दत्तक मुलाचं नाव देखील यशवंत होतं आणि शाहू महाराजांचं मूळ नाव यशवंतच होतं. तर बघा, फुले, शाहू, आंबेडकर या तिघांशी संबंधित यशवंत हा शब्द आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी. त्याच्यानंतर पुढे आंबेडकरांचा जन्म कुठे केव्हा झाला हा जनरल प्रश्न सगळ्यांना माहिती आहे बहुतेक. मध्य प्रदेशमध्ये महू या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. तिकडे का झाला बरं? त्यांचं मूळ गाव आंबवडे होतं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी मध्ये आंबवडे नावाचं त्यांचं गाव होतं. तिकडे जन्म झाला कारण त्यांचे वडील तिकडे सुभेदार मेजर पदावर होते तिकडे सैन्यामध्ये, तर त्यामुळे त्यांचा तिकडे जन्म झाला. ते चौदावे अपत्य होतं त्यांच्या वडिलांचं. आंबेडकरांचा जन्म कुठे केव्हा झाला झाला. शिक्षण, तर शिक्षण तर तुम्हाला माहितच आहे की प्रतापसिंह राजे भोसले हायस्कूल सातारा येथे त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. त्याच्यानंतर एल एल्फिन्स्टन हायस्कूल भायखळा येथे त्यांचं बहुतेक हा माध्यमिक शिक्षण झालं आणि एल्फिस्टन कॉलेजला झालं, कॉलेज म्हणजे महाविद्यालयीन शिक्षण झालं. त्याच्यानंतर त्यांनी अमेरिकेमध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून एम ए पीएचडी ची पदवी घेतली. तर पीएचडीच्या प्रबंधाचे नाव काय असं नेहमी विचारलं जातं, तर त्याचं उत्तर तुम्हाला माहित आहे. काय Rajendra, problem of the rupee आहे का? बहुतेक. नंतर एम ए पीएचडी झालं होतं त्यांचं, बॉर्न विद्यापीठातून त्यांनी बॅरिस्टर ही पदवी घेतली होती. त्याच्यानंतर M S C D S C इंग्लंडवरून त्यांनी ते त्या पदव्या घेतल्या होत्या लंडन विद्यापीठातून. पुढे नोकरी त्यांनी केल्या, दोन तीन नोकरी केल्या. एक म्हणजे प्राध्यापकाची नोकरी केली. त्याच्या अगोदर ते बडोदा संस्थानामध्ये कारकुनाची नोकरी केली त्यांनी बीए ची पदवी घेतल्यानंतर. आणि नंतर एम ए पीएचडी अमेरिकेवरून करून आल्यावर त्यांनी सिडनेहॅम कॉलेजमध्ये, सिडनम कॉलेज, त्या कॉलेजमध्ये बँकिंग आणि लॉ, कायदा हा विषय शिकवला. पुढे ग्रंथ, तर आंबेडकरांची बरीच पुस्तकं आहेत, बहुतेक मी ऐकले त्रेपन्न पुस्तकं आहेत आणि सगळीच्या सगळी इंग्रजीमध्ये आहेत, कारण तत्कालीन राजव्यवस्थेला भारतीय भारतातील काही गोष्टींचं आकलन व्हावं म्हणून सगळी त्यांनी इंग्रजीमध्येच लिहिली आणि त्यातली महत्वाची पोलीस भरतीला आणि इतर परीक्षांना पडत असतात नेहमी. तर पाच सात पुस्तकं अतिशय महत्वाची आहेत. तर सांगा बरं मला कुठली? तर Thoughts on Pakistan, Buddha and His Dhamma. मला वाटतं बुद्ध अँड his धम्म त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेलं पुस्तक. छप्पनला मृत्यू झाला, सत्तावन्नला ते पुस्तक प्रकाशित झालं. जसं फुल्यांचं सार्वजनिक सत्यधर्म, फुले नव्वदला वारले, अठराशे नव्वदला, आणि एक्क्याण्णवला ते प्रकाशित झालं. तसं ते लक्षात ठेवा. फुल्यांचं आणि आंबेडकरांचं बरंच साम्य आहे बऱ्याच गोष्टी. मुलांची नावं सेम होती, परत बऱ्याच गोष्टी आहेत. हा ग्रंथ अजून बरेच आहेत. Thoughts on Pakistan, Buddha and His Dhamma, Ranade Gandhi आणि जिना, त्याच्यानंतर अनहिलेशन ऑफ कास्ट, त्याच्यानंतर हा हु वेअर the Shudras. बघा, मला आठवलं नाही, अशी बरीच माझ्या लक्षात आहेत. शूद्र कोण होते हे पुस्तक त्यांनी महात्मा फुलेंना अर्पण केलं, म्हणजे अर्पण पत्रिकेत महात्मा फुलेंचं नाव आहे, लक्षात ठेवा. पुढे पुस्तक काही अजून महत्वाची राहिली असतील माझ्याकडून, म्हणजे जे परीक्षेला नेहमी येतात ते आहेत भरपूर. संस्था कुठल्या? तर पीपल एज्युकेशन सोसायटी या संस्थेत त्यांनी स्थापना केली होती. बहिष्कृत हितकारणी सभा, त्याच्यानंतर फेडरेशन काय, Schedule Caste Federation, Schedule Caste Federation ही देखील एक संस्था होती त्यांची. पुढे काय म्हणलंय? चळवळी. तर त्यांनी अनेक सामाजिक कामासाठी वेगवेगळ्या चळवळी केल्या. त्याच्यामध्ये त्यांनी महाड सत्याग्रह केला, मनुस्मृतीचं दहन केलं, काळाराम मंदिर सत्याग्रहासाठी प्रयत्न केले. तर या बऱ्याच चळवळी होत्या. महत्वाचं काम त्यांचं एकोणीशे सत्तावीसचं म्हणजे सुरुवात केली त्यांनी सामाजिक कामाला आणि महाड चौदार सत्याचा सत्याग्रह जुलै महिन्यामध्ये झाला, लक्षात ठेवा, एकोणीशे सत्तावीस ला रायगड जिल्ह्यामध्ये. आणि डिसेंबरमध्ये, मार्चमध्ये झाला का? अच्छा, मार्चमध्ये त्यांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि डिसेंबर महिन्यामध्ये एकोणीशे सत्तावीस ला मनुस्मृतीचं दहन केलं, लक्षात ठेवा. आणि या दोन्ही घटना महाड येथेच झाल्या, रायगड जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. पत्नीचं नाव ऑलरेडी वरती होतं रमाबाई, आणि रमाबाई रानडे वेगळ्या आणि पंडिता रमाबाई वेगळ्या, लक्षात ठेवा. रमाबाई रानडे ह्या महादेव गोविंद रानडेंच्या पत्नी, त्यांनी सेवा सदनची स्थापना केली. पुढे बौद्ध धर्म केव्हा कुठे स्वीकारला हा प्रश्न एक येतो नेहमी, तारीख विचारली जाते. तर चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन्न, चौदा ऑक्टोबर तारीख लक्षात ठेवा. आणि नागपूरला तो स्वीकारला म्हणून नागभूमी असं काहीतरी दीक्षाभूमी म्हणलं जातं. पुढे सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केव्हा झाली? तर बघा, सिद्धार्थ आणि मिलिंद कॉलेज अशी दोन कॉलेज त्यांनी काढली. मला वाटतं सिद्धार्थ कॉलेज चर्चगेटच्या साईडला तिकडे आहे आणि मिलिंद कॉलेज औरंगाबादला आहे, लक्षात ठेवा. तर प्रश्न काय होता? कॉलेजची स्थापना सिद्धार्थ कॉलेज सेहेचाळीस आणि मिलिंद कॉलेज पन्नास, चार वर्षांनी दुसरं काढलं कॉलेज, लक्षात ठेवा. आंबेडकरांनी शिष्यवृत्ती कोणत्या राजाने, चुकीचं टाईप झालंय, राजाने दिली? तर बडोदा संस्थानात नोकरी करत असताना बहुतेक केळुसकर यांच्या शिफारशीमुळे त्यांना बडोदा संस्थानाचे प्रमुख राजे, काय नाव, सयाजीराजे गायकवाड त्यांनी दिली शिष्यवृत्ती. त्यामुळे ते अमेरिकेला जाऊ शकले आणि एम ए पीएचडी ची पदवी त्यांनी घेतली. परत एकोणीशे एकवीस ला त्यांनी मूकनायक वृत्तपत्र काढलं, त्याच्यासाठी यांनी शाहू महाराजांनी मदत केली आणि शिष्यवृत्ती दिली पुढच्या शिक्षणासाठी एकोणीशे एकवीसच्या नंतर. आंबेडकरांचं निधन कुठे झालं? तर निधन झालं दिल्लीला सहा डिसेंबर, आजची तारीख आहे, महापरिनिर्वाण दिन म्हणतात त्यांच्या निधनाला. आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला त्यांचा मृत्यू झाला दिल्लीला. आणि सगळ्यांना माहिती आहे समाधीस्थळ इथे आहे दादरच्या जवळ चैत्यभूमी. आंबेडकरांच्या वृत्तपत्राचं नाव सांगा. तर त्यांची तीन चार आहेत महत्वाची, जनता, समता, प्रबुद्ध भारत, मूकनायक, अजून एक राहिलं का, बहिष्कृत भारत. लक्षात ठेवा, ही परीक्षेला आंबेड फुलेंची पुस्तकं विचारतात नेहमी, आंबेडकरांची वृत्तपत्र विचारतात नेहमी. पुढे आंबेडकरांचं मूळ गाव कोणतं? तर मगाशी मी बोललो आंबवडे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. एकट्या रत्नागिरीला अं, तीन भारतरत्न पुरस्कार मिळाले, कळलं का? तीन भारतरत्न. आणि लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर देखील कोकणातलेच आहेत, त्यामुळे पाच म्हणूया का आपण, पण ते रत्नागिरीचे आहेत की सिंधुदुर्गचे माहित नाही आपल्याला. अं, विनोबा भावे तर रायगडचे आहेत. तर नऊ महाराष्ट्राला महाराष्ट्र भारत रत्न पुरस्कार मिळाले, त्यामधले तीन रत्नागिरीच्या व्यक्तींना मिळालेले आहेत. आणि रत्नागिरीच्या नावातच रत्न आहे आणि भारतरत्न तिघांना मिळालंय. नऊ आहेत टोटल व्यक्ती. मराठी व्यक्ती आहेत का? नाही, काही नॉन मराठी म्हणजे उस्ताद बिस्मिल्ला खान यांना महाराष्ट्रात काउंट केलं जातं बहुतेक, ते मराठी नव्हते. पुढे चौदार तळ्याचा सत्याग्रह कुठे केव्हा झाला? कोठे झाला? तर मार्च महिन्यात एकोणीसशे सत्तावीस ला. कोठे सॉरी केव्हाच उत्तर ते झालं, कोठेचं महाडला, लक्षात ठेवा. पुढे काळाराम मंदिर सत्याग्रह कोणत्या साली झाला? तर एकोणीसशे तीस ला झाला, दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये झाला. आणि तीस ला सत्याग्रह सुरू झाला, पाच वर्ष सत्याग्रह चालला, एकोणीसशे पस्तीस ला मंदिरामध्ये प्रवेश मिळाला. तर याच्यावरून त्या काळचं सामाजिक वास्तव आपल्या लक्षात येतं, म्हणजे पाच वर्ष संघर्ष करावा लागला. आणि सगळ्यांना माहित आहे की पंढरपूर मंदिरामध्ये सत्याग्रह केला पांडुरंग सदाशिव साने यांनी केला, दलितांना प्रवेश मिळावा म्हणून. त्यांच्या नावातच पांडुरंग होतं, लक्षात ठेवा. पुढे काय, मानगाव अस्पृश्य परिषदेचे अध्यक्ष कोण होते? आता मानगाव हे रायगडमध्ये पण आहे, एक रेल्वे स्टेशन आहे, तुम्हाला माहित असेल. रायगड किल्ला बघायला जाताना बरेच जण मानगाव स्टेशनला जाऊन मग पुढे जातात. बरं, मानगाव हे कोल्हापूरमधलं मानगाव आहे. आणि एकोणीसशे वीस ला शाहू महाराजांनी एक अस्पृश्य परिषद भरवली होती, त्याचे अध्यक्ष आंबेडकरांना त्यांनी केलं होतं, लक्षात ठेवा. ऐका ना सगळे. हा, पुढे अं, संविधानातील सॉरी एकोणीसशे वीस साली झालेल्या मानगाव अस्पृश्य परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर ते सेम प्रश्न आहेत, आंबेडकरच होते. अं, संविधानातील कलम बत्तीस ला आत्मा आणि हृदय असं कोणी म्हणलं? आंबेडकरांनीच म्हणलं, आत्मा आणि हृदय. कारण ते कोणतं कलम आहे? न्यायालयाकडे दाद मागण्याचं कलम, किंवा त्याला म्हणतात अं, हे घटनात्मक उपाययोजनेचा हक्क. दाद हा शब्द फारसी आहे की अरबी आहे? बहुतेक फारसी आहे. पुढे भारताचे पहिले कायदा मंत्री आंबेडकर होते, मात्र त्यांनी राजीनामा दिला. जसं सी डी देशमुखांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या दरम्यान मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून राजीनामा दिला होता अर्थमंत्री पदाचा, तसं आंबेडकरांनी कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला होता, बहुतेक हिंदू कोड बिलाबाबत. बहुतेक हा शब्द मी बऱ्याचदा वापरला, त्याचं कारण असं की थोडंसं कन्फर्म करायला पाहिजे, बरं ना? पण सी डी देशमुखाचं अगदी बरोबर आहे. पुढे हा मग तो प्रश्न इथे ऍड केला आहे सी डी देशमुखाचा, संबंधित नाही पण राजीनामा दिला होता त्यांनी सुद्धा. पुढे पुणे करार केव्हा झाला? तर पुणे करार त्याच्याबद्दल मोठी गोष्ट आहे. रॅमसे मॅकडॉनाल्ड हा एकोणीशे बत्तीस ला इंग्लंडचा पंतप्रधान होता, तर त्याने जातीय निवाडा जाहीर केला आणि त्याच्यामध्ये दलितांना स्वतंत्र मतदारसंघ ठेवल्यामुळे गांधीजींना ते आवडलं नाही आणि त्यांनी पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये उपोषण सुरू केलं. त्याच्यामुळे झालं असं की, आवाज चालते का हे? चालते चालते. झालं असं की गांधींनी उपोषण केल्यामुळे बऱ्याच नेत्यांच्या आग्रहामुळे आंबेडकरांनी पुन्हा एकदा व्यापक हित लक्षात घेऊन गांधीजींना असं वाटायचं की स्वतंत्र मतदारसंघ नको, राखीव मतदारसंघ असले तर ठीक आहे. आणि मग आंबेडकरांनी ते मान्य केलं आणि पुणे करार झाला गांधी आंबेडकरांमध्ये एकोणीशे बत्तीस ला येरवडा कारागृहामध्ये. कळलं का? त्या करारावर गांधीजींनी सही नाही केली, गांधीजींच्या वतीने मदन मोहन मालवीय यांनी केली, लक्षात ठेवा. अजून काय पुणे कराराबद्दल? ठीक आहे, एवढंच तुम्हाला कळलं. का करार झाला ते पण मी सांगितलं बरं का, स्वतंत्र मतदारसंघ आणि राखीव मतदारसंघ. तर गांधीजींना वाटत होतं स्वतंत्र मतदारसंघ नको, राखीव मतदारसंघ ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, एकोणीशे बत्तीस ला जातीय निवाडा जाहीर केला रॅमसे मॅकडॉनाल्ड यांनी. पुढे आंबेडकरांचा जन्म कधी केव्हा झाला हे डबल रिपीट झालं वाटतं. आंबेडकरांचं मूळ नाव काय? त्यांचं मूळ आडनाव म्हणायचंय का? आडनाव तर सकपाळ होतं, सकपाळ. आंबेडकरांना शिक्षणासाठी कोणी सहकार्य केले? तर अनेकांनी केलं, म्हणजे केळुसकर गुरुजींनी केलं आणि बडोद्याचे शाहू सॉरी बडोद्याचे आपले सयाजीराजे गायकवाड आणि कोल्हापूर संस्थानाचे प्रमुख शाहू महाराज या दोघांनी स्कॉलरशिप दिली त्यांना. आंबेडकरांनी कोणाला गुरु मानले? तर आंबेडकर तीन जणांना गुरु मानत होते. एक म्हणजे संत कबीर, ज्यांचा धर्म कुठलाही माहित नव्हता कधीच. कबीराचे दोहे प्रसिद्ध आहेत, तुम्हाला माहिती आहे. तर कबीर, महात्मा फुले आणि गौतम बुद्ध, लक्षात ठेवा. पुढे एकोणीशे सत्तावीस रोजी आंबेडकरांनी कुठे कोणता सत्याग्रह केला? तर ते महाड सत्याग्रह केला आणि मनुस्मृतीचं दहन केलं डिसेंबर महिन्यामध्ये. आंबेडकरांनी कोणत्या धर्मग्रंथाचे जाहीररित्या दहन केलं? तर त्याचं उत्तर आहे जाहीररित्या कुठलं? मनुस्मृती. लक्षात ठेवा. मनुस्मृतीमध्ये असं म्हणलं जातं की त्याच्यात स्त्रियांना स्त्रियांच्या अधिकाराबद्दल निगेटिव्ह बोललं होतं की त्यांना चूल आणि मूल याच्याशी संबंधित ठेवलं पाहिजे असं होतं बहुतेक. हा, पुढे प्रश्न, हा, काय आहे प्रश्न? एकोणीशे चोवीस मध्ये आपल्या समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आंबेडकरांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर कोणती? समता संघाची की पीपल एज्युकेशन सोसायटीची की शेड्यूल कास्ट फेडरेशनची? तर मला वाटतं समता संघ बहुतेक. ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही मला सांगा. पुढे शिक्षणाचे शिक्षणाचे प्रसारासाठी शिक्षणाच्या प्रसारासाठी कुठल्या संस्था काढल्या? तर पीपल एज्युकेशन सोसायटी. त्यानंतर ती कॉलेज दोन मी सांगितली मगाशी. आंबेडकरांनी महात्मा फुले यांना कोणता ग्रंथ अर्पण केला? त्याच्यानंतर आंबेडकरांच्या हा आंबेडकरांनी व फुलेंनी लिहिलेले लिहिलेला कोणता ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला? तर आंबेडकरांनी लिहिलेला बुद्ध अँड his धम्म हा निधनानंतर प्रकाशित झाला आंबेडकरांच्या, आणि फुलेंनी लिहिलेला सार्वजनिक सत्यधर्म. पुढे आंबेडकरांच्या पीएचडी प्रबंधाचं नाव काय? Problem of the rupee. पुढे हिंदू धर्म त्यागाची प्रतिज्ञा कोठे केव्हा केली? ते एकोणीशे पस्तीस ला नाशिक जिल्ह्यामध्ये येवला येथे त्यांनी एक भाषण केलं. त्याच्यात ते बोलले की हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. तेव्हा तिकडे त्यांनी एकोणीशे पस्तीस ला हिंदू धर्म त्यागाची प्रतिज्ञा केली. मात्र धर्म स्वीकारला केव्हा? एकोणीशे छप्पन ला, चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला. म्हणजे पस्तीस ते छप्पन्न या दरम्यान त्यांनी अभ्यास केला कोणता धर्म स्वीकारला पाहिजे. पुढे प्रश्न आहे, अं, मिलिंद कॉलेजची स्थापना केव्हा केली? पन्नास ला औरंगाबादला केली. आंबेडकरांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? अं, आंबेडकरांनी शील नायक कॉलेजमध्ये कोणते, अच्छा हे चुकीचं टाईप झालंय, सिडनेहॅम कॉलेजमध्ये कुठलं विषय शिकवले? तर बँकिंग आणि लॉ, कायदा. ज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? चौदा एप्रिल का? हा, बहुतेक चौदा एप्रिल. आणि त्यांच्या प्रतापसिंह राजे हायस्कूल मध्ये प्रवेश मिळ घेतल्याची तारीख पण कोणता तरी दिन साजरा केला जातो. आंबेडकरांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर सगळ्यांना माहित आहे, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना त्यांनी एकोणीशे छत्तीस ला केली. पस्तीस ला प्रतिज्ञा केली हिंदू धर्म त्यागाची, छत्तीस. हा, ग्रंथ संपदा मगाशी मी बोललो. बघा, शूद्र कोण होते हे अतिशय महत्वाचं पुस्तक, आणि मी आता बोलताना चुकीचं बोललो. फुलेंना पुस्तक अर्पण केलं ते म्हणजे शूद्र कोण होते, लक्षात ठेवा. पुढे Buddha and his Dhamma, Riddles in Hindu Hinduism, Thoughts on Pakistan, Caste in India, Problem of the Rupee, The Untouchable हे पण पुस्तक त्यांचंच आहे. अनटचेबल म्हणजे अस्पृश्य. मूकनायक एकोणीशे एकतीस मध्ये चालू केलं, लक्षात ठेवा. हा, हे प्रश्न आहेत वाटतं. अं, पुढे कर स्क्रोल. हा, त्यांनी इथे बघा प्रश्न आहे, मसुदा समितीवर त्यांची निवड केव्हा झाली? तर मसुदा समिती ना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला त्यांची मसुदा समितीवर निवड झाली. पुढे बुद्ध धर्म केव्हा कुठे स्वीकारला हे झालंय. पुढे स्क्रोल करा आता, चाक फिरवायचं तुला फक्त. हा, आंबेडकरांचं आत्मचरित्र तर वेटिंग फॉर व्हिसा. बघा राहिलेले प्रश्न इकडे आहेत. हू वेअर the Shudras आंबेडकरांनी कोणाला अर्पण केले ते झालंय. पुढे आंबेडकरांच्या जीवनावर आधारित आलेला चित्रपट कोणी दिग्दर्शित केला होता? तर मला वाटतं भरपूर चित्रपट आहेत, पण डॉक्टर जब्बार पटेल यांचा चित्रपट आहे, तो फेमस आहे, लक्षात ठेवा. आणि मराठीमध्ये पण ट्रान्सलेशन केलंय सचिन खेडेकरांच्या आवाजात, तर सह्याद्री चॅनलला कधी कधी दाखवतात. आंबेडकरांच्या दोन्ही पत्नीचे नाव काय? तर पत्नीचे नावे भरतीला विचारतात, म्हणजे सुभाषचंद्र बोस यांच्या पत्नीचं नाव काय? इमेली रमाबाई आंबेडकर, लक्षात ठेवा. पुढे आंबेडकरांचे आणि महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाले ग्रंथ, हे झालंय. पुढे फुल्यांच्या मुलाचे नाव, तर फुले आणि आंबेडकरांच्या मुलांचे नाव, दोघांचे मुलांची नावं यशवंतच होती. फुलेंचा मुलगा काशीबाई या विधवेकडून घेतलेला दत्तक मुलगा होता, लक्षात ठेवा. पुढे.